badlapur येथे अवघ्या 4 आणि 6 वर्षांच्या 2 चिमुकलींवर शाळेच्या स्वच्छतागृहामध्ये सफाई कर्मचाऱ्याने अतिप्रसंग केल्याचा प्रकार घडलाय. आज त्याचे तीव्र पडसाद फक्त मुंबईतच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रभर उमटतायत. पण यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नक्की काय करतायत? कारण घटनाक्रम बघितला तर खरं तर ही 12 ऑगस्ट रोजी घडलेली घटना, 13 ऑगस्टला ती उघडकीसही आली आणि विशेष म्हणजे 15 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः बदलापुरात होते. आता मुख्यमंत्र्यांच्याच कार्यक्रमासाठी ही घटना दडवून ठेवल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. जर ही इतकी संवेदनशील घटना badlapur येथे घडली आहे तर याची खबर महाराष्ट्राच्या मुख्यांना म्हणजेच मुख्यमंत्र्यांना नसावी का? मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नक्की करतायत काय? आणि जर त्यांना ही घटना माहीत होती तर फक्त आणि फक्त स्वार्थापोटी, स्वतःच्या एका कार्यक्रमापोटी त्यांनी ही घटना दडपून ठेवली का? प्रश्न अनेक आहेत पण उत्तरं काही सापडत नाही. बदलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या उर्दू शाळा आणि कुळगाव badlapur नगर परिषदेच्या नूतन इमारतीचे त्यांच्या हस्ते लोकार्पण झाले. 4 दिवसांपूर्वी मुख्यमंत्री स्वतः बदलापुरात होते, पण खरंच जर मुख्यमंत्र्यांना या प्रकरणाची माहिती असेल आणि तरीही त्यांनी दुर्लक्ष केले असेल तर महाराष्ट्रासाठी ही अतिशय शर्मेची बाब आहे. त्यामुळे आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी तातडीने पदावरून पाय उतारवावा आणि जनतेच्या भावनांचा आदर राखावा एवढीच इच्छा.